नमस्कार, Jayashree kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज बनवणार आहोत रव्यापासून मोदक रेसिपी. तर हे बघा कसे मौसूद असे मोदक तयार होतात रव्यापासून. चला रेसिपीला सुरुवात करूया. काय काय साहित्य लागतं ते बघूया. एक वाटी दूध घेतलंय, मलाई पण आहे थोडी त्याच्यात. एक वाटी गूळ घेतलंय, थोडी वेलची पावडर, थोडं जायफळ घ्यायला लागणार आहे आपल्याला, थोडं पिस्तं सजावटसाठी. एक वाटी ओलं खोबरं घेतलंय, एक वाटी रवा घेतलाय, बारीक रवा घेतलाय. ह्याच वाटीच्या प्रमाणात घेतलेला आहे रवा. थोडं आपल्याला तूप लागणार आहे. गॅसवर कढई ठेवले गरम करायला. त्याच्यामध्ये आपण आता चार चमचे तूप टाकणार आहोत. हे बघा, 4 चमचे तूप टाकायचा. तूप टाकून घ्यायचा. तूप थोडंसं गरम झालं की लगेच रवा टाकून घ्यायचा. छान असा बारीक गॅसवर भाजून घ्यायचा. पूर्ण बारीक गॅसवरच रवा भाजायचा. गॅस कुठेही मोठा करायचा नाही. छान असे रव्याचे खरपूस असे मौसूद असे मोदक छान होतात. तसं छान भाजून घ्यायचा. रवा भाजून आता 8-10 मिनिटं झालेले आहेत. आता त्याच्यात आपण ओलं खोबरं घेतले एक वाटी, ते पण टाकूया आणि छान असं भाजून घेऊया. ओल्या खोबऱ्याच्या ऐवजी तुम्ही सुकं खोबरं पण वापरू शकता, त्याचेही मोदक छान होतात. ओलं खोबरंच मी वापरलं आहे. आता याला पण आपण असं छान असं भाजून घेऊया बारीक गॅसवर. बघू शकता कसा टेक्स्चर आलेला आहे. आता आपला रवा भाजून झालेला आहे छानपैकी. आता आपण त्याच्यामध्ये लगेच एक वाटी दूध घेतलेला तो टाकूया आणि आपण केसरचा पण दूध केलेला थोडासा तो पण टाकून घेऊया. छान कलर येईल असा. इथे तुम्ही थोडंसं केसर नसेल तर फूड कलरसुद्धा वापरू शकता. मी केसरचं दूध टाकलेलं आहे, बघू शकता. आता छान असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, असं छान रवा असा फुलून येतो. असं छान मिक्स करायचं. गॅस बारीकच ठेवायचा. आता रंगही थोडासा चेंज झालेला आहे. थोडंसं अजून आपण परतून घेऊया. नंतर त्याच्यामध्ये आपण एक वाटी गूळ घेतलेला, बारीक चिरून घेतलाय, तो पण टाकूया. रवा, गूळ, खोबरं, नारळ याचे छान मोदक लागतात. आता याला छान असं मिक्स करून घ्यायचं. आता गूळ चांगला असं विरघळेल तोपर्यंत असं छान परतून घ्यायचं. आता गूळ पण टाकून आपलं छान असं मिक्स करून झालेला आहे, बघू शकता. आता गॅस बंद करूया आणि याला 10 मिनटं असंच झाकून ठेवूया. थोडंसं आपलं आता सारण थंड झालेलं आहे मोदकाचं, बघू शकता. आता त्याच्यामध्ये आपण थोडं थंड झालं की थोडंसं जायफळ किसून टाकणार आहोत. शेवटीच टाकायचं, थोडं थंड झालं का. याचा स्वाद खूप छान राहतो टिकून, वेलची आणि जायफळचा. आता थोडीशी वेलची पावडर टाकूया. छान असं मिक्स करून घ्यायचं. आता लगेच मोदक करायला तयार करायला घेऊया. आता छान मिक्स करून घ्यायचं. हा आपण छोटा मोदकाचा साचा घेतलेला आहे, याच्यामध्ये आपण मोदक बनवणार आहोत. तसं छान मिक्स करून झालं की याला थोडंसं तूप लावून घ्यायचा, बघू शकता. असं थोडंसं तूप लावायचं. आणि थोडंसं असं पिस्त्याचं काप ते ठेवून द्यायचं असं आतमध्ये थोडंसं इथे. आता सारण आपलं एवढं कोरडं झालेलं नाही आहे, बघू शकता. असं छान असा गोळा वळतो, असा छान असा गोळा बनतो. तसा गोळा घ्यायचा, असं बंद करायचा आणि याच्या आतमध्ये असं भरून घ्यायचं, थोडंसं असं टाकून घ्यायचं. असं असं पॅक करायचं पूर्ण. हे बघा, असा मोदक बनवून घ्यायचा. हे साईडचं काढून टाकायचं थोडंसं, असं दाबून घ्यायचं पूर्ण. हे बघा, असे छान असेच आपण बनवून घेऊया मोदक. हे थोडंसं साईडचं असं काढून घ्यायचा, बघू शकता. असे छान मोदक तयार होतात. मी तुम्हाला अजून एक बनवून दाखवते. थोडंसं तूप लावायचं, एक पिस्ता ठेवायचा, एक वरती ठेवायचा, एक मध्ये ठेवायचा. इथे एक दोन ठेवले तरी चालतील. परत असं बंद करून घ्यायचा.
आणि थोडंसं असं आतमध्ये टाकून घ्यायचं. असं मौसूद आपलं सारण झालेलं आहे. गूळ खोबऱ्याचं रव्याचं छान मोदक बनतात, खायला पण छान लागतात. आवर्जून करून बघा. असं दाबून घ्यायचं. हे बघा किती सुंदर दिसतात, बघू शकता. असेच सर्व आपण बनवून घेऊया. रव्याचे मोदक बनवून आपले झालेले आहेत, आता सर्व रेडी झालेले आहेत, बघू शकता. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच एक लाईक करा, कमेंट करून सांगा कशी वाटली रेसिपी. चॅनलला सबस्क्राईबर करा. धन्यवाद.